नमस्कार, माझी मम्मी मम्मी आज कच्च्या केळीचे चीप्स बनवणार आहे, तर चला ते बघूयात.
हे पाच केळी आहेत, तर ह्याचे मी आज चिप्स बनवते. ठीक आहे, कच्चे केळी आहेत, त्याला अगोदर मी सोलून घेते. चाकून इकडून दोन्ही साईडनं कट करायचं. हे अशी व्यवस्थित त्याच्यावरची साल काढून घेतली. हे हळद आणि मिठाचं पाणी आहे आणि ते तेल गरम करायला ठेवलं आहे. आता ते केळीची साल व्यवस्थित सोलून घेतली, ह्याला मधून कट करते. आता तेल पण व्यवस्थित गरम झालं आहे. आता हे चिप्स करायचं आहे, ते चिप्स करायचं आहे, त्याच्याने मी केळी व्यवस्थित त्याच्यामध्ये शिलून घेते. असं सावकाश तेलामध्ये असं कट करून टाकते. आता हे हळद मिठाचं पाणी आहे, एक चमचा मी या तेलामध्ये सोडते लगेच. त्याला व्यवस्थित हलवून घेते. आता चांगला क्रिस्पी कलर येईपर्यंत याला चांगलं फ्राय करून घेते. ही बघा समृद्धी कशी वाट बघत बसली चिप्सची, किचनवरच बसली आहे.
त्याच्यामध्ये काहीतरी आहे.
त्याची फ्लेम एकदम फास्ट ठेवली म्हणजे फास्ट गॅसवरती ते पटकन कडक होतील. अधूनमधून त्याला हलवत राहायचं. बघू शकता ह्याचा कलर कसा चेंज होतोय हळूहळू. हे झालेत आता फ्राय, हे काढून घेते. अर्धी कट करून ठेवलेली, तर हे पण ह्याच्यामध्ये टाकते तेलामध्ये चिप्स. स्टार्टिंगला स्लो गॅसवरच ठेवायचं, नंतर फास्ट करायचा गॅस. त्याचा कलर आता बऱ्यापैकी चेंज झाला आहे. आता हे काढून घेते. मी दुसरी केळी कट करून घेतली, आता ती पण मी तेलामध्ये सोडते. हे बघा, आता ही दुसरी केळी टाकते मी. तर अशाच पद्धतीने मी सगळ्याच केळीचे चिप्स करून घेणार आहे.
तेल खूप उडतं ते चिप्स टाकताना. एक चमचा हळद मिठाचं पाणी टाकून त्याला व्यवस्थित हलवून घेते. थोडा वेळ बारीक गॅसवरच ठेवूया. थोडासा कलर चेंज होत आला ह्याचा. थोडी फ्लेम फास्ट करते, म्हणजे क्रिस्पी होतील. ही बघा कशी खात बसली इथं. मी तळत जाते आणि खात जाते. कसे लागतात?
छान आहे.
असं हळूहळू कलर चेंज झाला, क्रिस्पी होत आले ते. त्याला सारखं खालीवरी केल्यावरती ते करपून जाणार नाहीत. आता त्याला काढून घेते. आता ही तिसरी केळी आहे, ही पण व्यवस्थित सोलून घेते. खूप जड जातं हे सोलायला. त्याला मधून कट करून डायरेक्ट तेलामध्ये फ्राय करते.
चटका लागला ना, म्हणून मी तुझी आता हेल्प करते.
व्यवस्थित फ्राय कर, नाही तर करपून टाकशील. आता हे झालेत फ्राय. आता हे काढून घेते.
आता मी गॅसची फ्लेम थोडी फास्ट केली, तर फास्ट गॅसवर ह्याला क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं. त्याचा कलर हळूहळू चेंज होत जातो. हे बघा असं.
मम्मा,
काय
किती वेळा बनवायलीस?
झालं आता थोडं राहिले, दोन केळीचेच राहिले ना, मग पटकन बनवून टाकते.
बर.
फ्राय करायला टाईम लागतो ना थोडासा, आणि तेल पण उडते अंगावर. हे पहा, अशा पद्धतीने झाले कुरकुरीत चिप्स, कच्च्या केळीचे कुरकुरीत चिप्स. एकदम असे सहज तुटतील असे, एकदम साध्या सोप्या पद्धतीत चिप्स तयार आहेत.